नमस्कार, मी श्रावणी आणि आपण पाहत आहात OneMinuteNews.
बुधवारी रात्री सप्टेंबर 25 रोजी भारताने एका खास डिझाईन केलेल्या रेल आधारित मोबाईल लॉन्चर सिस्टीममधून नवीन पिढीच्या अण्वस्त्र सक्षम अग्नि-प्राइम AgniP ballistic क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली. ही एक ऐतिहासिक पहिली चाचणी आहे, जी आपल्या लष्करी तयारीमध्ये मोठी झेप आहे. DRDO आणि StrategicForcesCommand SFCच्या सहकार्याने विकसित केलेल्या AgniP क्षेपणास्त्राची मारा करण्याची क्षमता 2000 किलोमीटर पर्यंत आहे. याचे मुख्य महत्त्व लॉन्च प्लॅटफॉर्ममध्ये आहे. धावत्या रेल्वे नेटवर्कवरून क्षेपणास्त्र डागण्याची क्षमता भारताला अमेरिका, रशिया आणि चीनसह या प्रगत क्षमतेच्या निवडक राष्ट्रांच्या गटात सामील करते. संरक्षण मंत्री RajnathSingh यांनी या यशाची पुष्टी केली आणि सांगितले की रेल आधारित कॅनिस्टराइज्ड प्रणाली देशभर गतिशीलता आणि कमी वेळेत लॉन्च करण्याची क्षमता देते. हे वैशिष्ट्य क्षेपणास्त्राची भेद्यता लक्षणीयरित्या कमी करते, कारण या प्रणालीला शत्रूचे उपग्रह पाळत ठेवण्यापासून सुरक्षित ठेवून विशाल भारतीय रेल्वे नेटवर्कमध्ये कोठेही लपवता येते.
आता आपण पाहिलं एक मिनिटाचं संक्षिप्त सारांश. सविस्तर माहितीकरिता हा रिपोर्ट पुढे पाहत रहा.
भारताने एका खास डिझाईन केलेल्या रेल आधारित मोबाईल लॉन्चमधून अण्वस्त्र सक्षम नवीन पिढीच्या अग्नि-प्राइम AgniP ballistic क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेऊन आपल्या संरक्षण प्रवासात एक महत्त्वाचा टप्पा गाठला आहे. 25 सप्टेंबर 2025 बुधवारी रात्री संरक्षण संशोधन आणि विकास संस्था DRDO आणि StrategicForcesCommand SFC यांनी केलेली ही ऐतिहासिक चाचणी भारताला या अत्यंत प्रगत रेल मोबाईल क्षेपणास्त्र तंत्रज्ञान असलेल्या निवडक राष्ट्रांच्या गटात अमेरिका, रशिया आणि चीनसह औपचारिकरित्या समाविष्ट करते. AgniP 2000 किलोमीटर पर्यंत मारा करण्याची क्षमता असलेले मध्यम पल्ल्याचे क्षेपणास्त्र आहे, जे दोन टप्प्यांचे घन इंधन प्रणोदित प्रणाली आहे. त्याचे मुख्य वैशिष्ट्य कॅनिस्टराइज्ड असणे हे आहे, ज्यामुळे क्षेपणास्त्र सीलबंद राहते आणि कमीत कमी प्रतिक्रिया वेळेत तैनातीसाठी तयार असते. रेल मोबाईल लॉन्चरच्या समावेशामुळे त्याची ऑपरेशनल लवचिकता आणि भेद्यता कमी करण्याची क्षमता लक्षणीयरित्या वाढली आहे. रेल गतिशीलता गेम चेंजर का आहे? भारताच्या विशाल 70,000 किलोमीटर रेल्वे नेटवर्कवरून प्रक्षेपण करण्याची क्षमता देशभर गतिशीलता सुनिश्चित करते आणि क्षेपणास्त्र प्रणालीला गुप्त ठेवण्याची अनुमती देते. हे रेल्वे बोगद्यांमध्ये लपून राहू शकते किंवा सामान्य वाहतुकीत मिसळून जाऊ शकते, ज्यामुळे शत्रूचे उपग्रह पाळत ठेवण्यापासून ते शोधणे जवळजवळ अशक्य होते. हे भारताच्या पहिला वापर नाही, अण्वस्त्र धोरणाला मोठे बळ देते, ज्यामुळे एक मजबूत आणि अक्षरशः अविनाशी दुसऱ्या हल्ल्याची क्षमता सुनिश्चित होते.